सोलापूरचं ग्रामदैवत शिवयोगी सिद्धरामेश्वर महाराज यांच्या यात्रेस मोठ्या उत्साहात व भक्तिमय वातावरणात सुरुवात झाली असून हिरेहब्बूवाड्यापासून नंदीध्वज मोठ्या दिमाखात यांनी मज्जन अर्थात अडुसष्ट लिंगाला तैलाभिषेक करण्यासाठी निघाली आहेत. सोलापुरात अनेक ठिकाणी काट्यांचं पूजन करण्यात येत होतं. विजापूर वेस येथे पालखी व काट्या आल्यानंतर छत्रपती शिवाजी मुस्लिम ब्रिगेड यांच्यातर्फे पालखी, मानकरी हिरेहब्बू तसंच काट्यांवर पुष्पवृष्टी करण्यात आली. सालाबादाप्रमाणे छत्रपती शिवाजी मुस्लिम ब्रिगेडतर्फे हा उपक्रम राबवण्यात आला आहे. सर्व मानकरी तसंच इतर भाविक भक्तांना छत्रपती शिवाजी मुस्लिम ब्रिगेड आणि मुस्लिम समाजातर्फे शुभेच्छा देण्यात आल्या. याबाबत अधिक माहिती मतीन बागवान यांनी प्रसारमाध्यमांशी बोलताना दिली. सोलापूर शहरामधील हिंदू मुस्लिम ऐक्याचं हे प्रतीक मागील अनेक वर्षापासून ही परंपरा मतीन बागवान यांनी सुरू केली आहे.
आज जो है सोलापुर शहर के अंदर हमारे ग्राम दैवत सिद्धेश्वर महाराज की जो यात्रा निकली है, आज उसका पहला दिन है। हर साल की तरह इस साल भी मराठा सेवा संघ और छत्रपती शिवाजी मुस्लिम ब्रिगेड के माध्यम से सभी मुस्लिम लोग उनका welcome स्वागतम करने के लिए रुके हुए हैं। बस अल्लाह हम सबको ऐसे ही प्यार मोहब्बत से अमन और अमान से कायम और दायम रखे। अल्लाह से हम दुआ करते हैं। सभी भक्तों को हम मुस्लिम समाज के तरफ से और सभी सोलापुर कोरोना की तरफ से हार्दिक शुभेच्छा।
मराठा सेवा संघ प्रणीत छत्रपती शिवाजी मुस्लिम ब्रिगेडच्या वतीने संपूर्ण सोलापूर शहरातील मुस्लिम समाजाच्या वतीने आज या ठिकाणी पुष्पवृष्टीचा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. तरी सिद्धरामेश्वरांच्या पुष्पवृष्टीला सर्व मुस्लिम समाजातील बांधव या ठिकाणी उपस्थित आहेत. तरी छत्रपती शिवाजी मुस्लिम ब्रिगेडच्या वतीने हा त्यांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
Lokdarshan Marathi चॅनलला सबस्क्राईब करा, बेल बटनला क्लिक करा व लाईक करायला विसरू नका.